मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार पूर्ण देशामध्ये पहिल्या ते आठव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सरकारी शाळांच्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी अनिवार्य करण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आता सर्वोच्च न्यायालयाची मोठी पीठ सुनावणी होणार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी करणाऱ्या माननीय न्यायमूर्ती आणि त्यांच्या पीठानं सांगितले की या याचिकेमध्ये अनेक कायदेशीर प्रश्न आणि पैलू आहेत, त्यामुळे हे पीठ या प्रकरणाला अशा इतर समान प्रकरणासोबत सुनावणीसाठी मुख्य न्यायाधीशाकडे अग्रसारित करते, ज्यामुळे वरिष्ठ पीठाची स्थापना करून या प्रकरणी संबंधित सर्व पैलूंवर विस्तृत सुनावणी केल्यानंतर त्या कायदेशीर प्रश्नांचे उत्तर हे दिले जाऊ शकते. याआधी उत्तर प्रदेश आणि काही राज्यांमध्ये टी ई टीच्या अनिवार्यतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सुनावणी झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने असे परीक्षा संपूर्ण देशात घेण्याचा आदेश दिला होता. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायमूर्ती यांच्या पीठाने या प्रकरणात आपला निर्णय सुनावला. यांच्यानुसार वर्ग एक ते आठ पर्यंत विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी टी ई टी पास करणं अनिवार्य. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.